वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
हा हा सिया सिया अ, ती मला अ, येणार होती भेटायला, पण अ, नाही आली. आर्टिस्ट आहे ना?
हं?
हा, बराबर बराबर, पण आली नाही साहेब, नाही भेट झाली माझी.
कारण ती जिवंतच नाही आहे.
क्या?
कुठे शोधायचं सियाला?
काहीच कळत नाही रे मला.
तो पांडे का कोण तो सापडला का?
हो, तो सापडला पोलिसांना, पण त्याच्याकडनं काहीच माहिती मिळाली नाही.
आता सलोनीला मी असं फडकवणार आहे की सुरेखाने सियाला मारलं. तू तिच्याजवळ जाऊ नकोस, नाही तर ती तुला सुद्धा मारून टाकेल.
ठीक आहे, आता आपण कामं वाटून घेऊया. तुम्ही सुरेखाला मानसिक बळ द्या आणि मी त्या पांडेचा शोध घेतो.
कुठे गेलीस ग तू? हं? एवढी रागवलीस माझ्यावर? फार वाईट आहे ना ग मी. हं? पण खरं सांगू, तुम्ही तिघी माझ्यासाठी अजूनही त्या छोट्या छोट्या शाळेत जाणाऱ्या वह्या पुस्तकांसाठी आरडाओरडा करणाऱ्या मुली आहात ग. कदाचित तुझा तो निर्णय बरोबरही असेल. कदाचित माझ्यापेक्षा जास्त तू माणसांना ओळखत असशील. पण तुला मी त्या दिवशी जे बोलले ना, ते कोणी तुला फसवू नये म्हणून, तुझ्या करिअरबद्दल स्वप्नांचा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून.
शिवाय तू माझ्या आणि गिरीशच्या संबंधावर चिखलफेक केलीस म्हणूनही मी चिडले. आमचं एकमेकांवर प्रेम होतं, मी मान्य करते, पण आता केवळ आमच्यात एक चांगली मैत्री आहे. मी जर त्याच्याशी लग्न करून सासरी गेली असते तर तुमचा सांभाळ कोणी केला असता? त्या काकीने की मामाने? तुमचं नीट संगोपन करता यावं, तुम्हाला शिकून नीट तुमच्या पायावर उभं करता यावं म्हणूनच मी गिरीशवरच्या प्रेमाला तिलांजली दिली. आता तर काय, तो विवाहित आहे, त्याला एक मुलगी आहे. तो केवळ इथे येतो तर मला मदत करायला. आमच्या दोघांच्या दृष्टीने तुम्ही तिघी अजून खूप लहान आहात. जाऊ दे, आमचं मन नाही कळणार तुम्हाला. सियाशी बोलत होते अगं मी.
हम्म, ऐकलंय मी.
अगं ही काय पद्धत झाली का गं? इतकं कोणी रुसतं का गं आपल्या माणसावर? हा, पण माहितीये मला, अगदी ठाम माहितीये ती फार काळ नाही रुसू शकणार. कारण माहितीये ती आपल्याशिवाय लांब राहूच शकत नाही. ती आत्ताशी धावत येईल आणि म्हणेल सॉरी दीदी, आणि मला घट्ट मिठी मारेल. पण मी तिला अजिबात माफ करणार नाहीये.
का?
अगं हे काय पद्धत झाली का ग? दोन दिवस उलटून गेले, तिचा पत्ताही नाही. असं नाही ग वागत. आता येऊ तर दे, चांगला झापणार आहे तिला. सांगणार आहे दुष्ट आहे ना तुझी दीदी, मारते ना तुला, मग का आलीस इथे? मी ना यावेळेला सहजासहजी तिला माफ करणारच नाहीये. म्हणू दे सॉरी दीदी.
सॉरी दीदी.
Siya,
I am sorry दीदी.
सिया,
दीदी मला माफ कर, मी नाही राहू शकत ग तुझ्याशिवाय.
सिया.
ती परत आली, माहीत नाही कुठे गेली होती ती. काही केलं तरी या बहिणी एकमेकींपासून कधीही दूर होऊ शकत नाही. काय करावं ते सुचत नाही मला आता. काही करून या बहिणींमध्ये फूट तर पाडावीच लागेल, पण कशी हा एक मोठा प्रश्न आहे. नाही नाही, त्याला आपला प्लॅन कळता कामा नये. तो तर पक्का पोरींच्या बाजूचा आहे. त्याला फितवणं कुणाच्याही बापाला जमणार नाही.
काकी,
काय ग, काय हवंय?
मला दूध हवंय.
हो हो, आणते आणते. हे बघ, आता ठेवते मी फोन, नंतर बोलू आपण. हां, ठेव फोन.
सलोनी माझ्याशी अशी का वागत होती आणि ती माझ्याजवळ यायला घाबरत का होती? दीदी तिला मारणार आहे असं काय बडबडत होती? मला तर वाटतंय या काकीनेच तिच्या डोक्यात काहीतरी भरवलेलं असणार आहे, त्याशिवाय ती उगाच नाही असं वागणार.
काय कसला एवढा विचार करतेस? हा,
दीदी बरं झालं तू आलीस, बस ना.
काय झालं ग?
मला तुझ्याशी सलोनीविषयी काय बोलायचं.
सलोनीविषयी काय केलं तिने?
मी तिला भेटायला तिच्या खोलीत गेले तर मला बघून आनंदाने माझ्या जवळ यायच्याऐवजी ती माझ्यापासून दूर पळायला लागली. मला विचारत होती की तू देवाघरी गेली होतीस ना?
काय?
हो दीदी, मी तिला विचारलं पण की तुला कोणी सांगितलं म्हणून, तर ती म्हणायला लागली मी नाही सांगणार, मी सांगितलं तर तू मलाही मारून टाकशील.
काय असं का वागली ही?
दीदी पुढे तर ऐक. मग मला म्हणत होती की दीदी मला मारणार आहे, तुलाही दीदीनेच मारलं ना?
हे असं कोणी सांगितलंय तिला?
दुसरं कोण, काकीच असणार.
हे असं सलोनी म्हणाली का तुला?
हो, असं सलोनी म्हणाली. दीदी, तू आत्ताच्या आत्ता जाऊन काकीला जाब विचार बरं.
सिया, सिया, तू घरी आल्यानंतर आत्ता कुठे घर शांत झालंय, पुन्हा कलह नको. त्यापेक्षा ना आपण सलोनीला समजवू. हं?
दीदी, मी सलोनीला समजावलं, पण म्हणून काय आपण काकीच्या अशा वागण्याकडे दुर्लक्ष करायचं का? दीदी, मी तुला सांगतेय, ती हे घर होत्याचं नव्हतं करून टाकेल.
हे बघ सिया, आपल्या चौघींचंही आणि या घराचं इतकं पक्कं नातं आहे ना, आणि त्यात कोणीही फूट पाडू शकत नाही. फक्त आपलं एकमेकींवरचं प्रेम आणि विश्वास हा मात्र कमी होऊ देऊ नका.
हो दीदी. दीदी,
हं?
मी त्या दिवशी रागवून असं वागायला नको होतं. खूप त्रास झाला ना तुला? मी पुन्हा असं नाही वागणार. I am sorry.
हे वेडाबाई, माणूस म्हटलं ना की चुका होतातच. हं? मी त्या दिवशी तुझ्या अंगावर असा हात उचलायला नको होता गं. I am also sorry.
दीदी, तू मोठी आहेस ना, तुला तो अधिकार आहे.
त्याचप्रमाणे लहान मुलांच्या चुका पदरात घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करणं हे माझं कर्तव्य आहे. हं? आणि जे घडून गेलंय ना ते मी कधीच विसरले. त्यामुळे सलोनी जे काही वागले आता तूही विसरून जा. हं? आणि शांतपणे झोप. झोप. हं? Good night.
दीदी, दीदी, अम, अगं मी कॉलेजला जाते.
काय लो? हं, जा.
अम, मला कॉलेजची फी भरायची आहे, पैसे आहेत का गं?
मी उद्या दिले तर चालतील?
उद्या कशाला, आजच भरून टाकू ना. मी देते पैसे.
Thank you ताई.
तुझ्याकडे कुठून आले पैसे?
दीदी, मला फिल्मचा ॲडव्हान्स मिळालाय ना,
किती?
एक लाख रुपये.
इतके?
हो दीदी, भोजपुरी फिल्म आहे ना.
अगं मग देवाजवळ नाही का ठेवायचे?
सॉरी, लक्षात नाही राहिलं.
जा आधी घेऊन ये, आपण देवाजवळ ठेवू. हं?
दीदी, माझ्याकरता माझी दीदी तूच आहेस आणि माझं दैवतही तूच आहेस. मी ते पैसे तुझ्याच हातात देणार. आलेच.
परमेश्वरांनी सियाला परत पाठवून खूप मोठे उपकार केलेत ग आपल्यावर.
उपकार केले आहेत ना, मग तुझ्या परमेश्वराला आणखी एक उपकार करायला सांग.
कोणता?
ती आपली काकी आहे ना, तिला थोडी बुद्धी दे म्हणावं.
असं बोलू नये, मोठ्या माणसांबद्दल असं बोलत नाहीत, कळलं?
ती कशी? अगं एवढे पैसे नकोय, फी पुरतेच हवेत मला.
का तुला काही खर्च नसतात का?
असतात ना, पण दीदी देते मला.
असू दे, आजपासून तू माझ्याकडनंही घेत जा. घे, enjoy.
Thank you so much. चल बाय.
बाय.
दीदी, अशी बघू नकोस, यापुढे तुला यापेक्षाही जास्त पैसे बघायची सवय होईल.
सिया, मला असं वाटतंय की आज आपले आई बाबा हयात असायला हवे होते. अगं आईने तर आनंदाने तुझं औक्षणच केलं असतं.
पण आता तूच आहेस ना आमची आई, मग तूच कर ना माझा औक्षण.
चल करते.
हा, एवढे पैसे?
मांजर आडवी आली,
काय म्हणाले सिया?
मांजर आडवी आले म्हणाले. का चुकीचं बोलले मी?
सिया,
अरे वा, दोन दिवस बाहेर काय राहिलीस तर पंख फुटले तुला.
हो, आणि हुशार सुद्धा झालीये. तुझी हुशारी कळली आहे ना मला.
काय माझी माझी कोणती हुशारी?
सलोनीला काय म्हणालीस की सियाताई देवाघरी गेलीये म्हणून? दीदीने सियाताईला मारलं तसं ती आता तुला सुद्धा मारणार आहे. दीदी, मी जेव्हा सलोनीकडे गेले ना तेव्हा ती मला घाबरून पळत होती. म्हणजे हिनीच सलोनीला आपल्यापासून तोडण्याचा कट रचला होता.
सिया, लहान तोंडी मोठा घास घेऊ नकोस, मागात पडेल तुला.
धमकी देतेस मला?
काही समज.
चालती हो ग आमच्या घरातून.
असं आता कमवायला लागल्याबरोबर काकू नको झाली होय का तुला? कुठून आणलेस एवढे पैसे? कसली कमाई करून आलीस?
ते विचारायचा तुला काही एक अधिकार नाहीये, समजलं का?
सुरेखा, सुरेखा, आता मी नाही राहणार या घरात, नाही राहणार. एवढा अपमान, एवढा अपमान आजपर्यंत कोणीच केला नव्हता माझा. तुझे आई बाबा गेले तेव्हापासून तुम्हा सर्वांना सांभाळलं, त्याचे चांगले पांग फेडलेस. हा, चांगले पांग फेडलेस. देवा, बघ बघ देवा, डोळे आहेत ना तुला. आता या वयात मला घरातून बाहेर काढते ही पोरगी.
काकी, तू कुठेही जाणार नाहीयेस,
दीदी?
तू इथेच राहशील, तू कुठेही जाणार नाहीयेस. हं?
हो, राहू दे ना, माझं काय जातंय. एक दिवस ना ही आपल्या सगळ्यांमध्ये भांडणं लावून आपल्या सगळ्यांनाच या घरातून हाकलून देईल. आणि घर बळकावते की नाही बघ.
सिया, तू आज जा, मी काकीशी बोलते.
तू काय बोलणार आहेस ते माहिती आहे मला.
काकी, तू सलोनीला तसं काही बोलली आहेस का?
अगं मी कशाला काय बोलू?
मग ती खोटं बोलली का?
नाही, मीच खोटं बोलते बस.
काकी, अगं तू असं का वागतेस? तू खुश नाहीयेस का इथे? हा, सांग ना काहीतरी. अगं तू बोललीच नाहीस तर कसं कळेल आम्हाला? सांग ना. तू काही बोललीस तर आपण काही मार्ग काढू त्यातनं, पण तू बोल प्लीज. असं वागू नकोस जेणेकरून आम्हा सगळ्यांना तुझा राग येईल. अगं सिया बोललीये, उद्या आणि कोणीतरी काहीतरी बोलेल. जा, जेवणाचं बघ, मी येते.
ज्याचं करायला जावं भलं तो म्हणतो माझंच खरं. ठीक आहे.
परमेश्वरा, अरे काय कमी पडू दिलं मी हिला इथे? का काकी असं वागते?
मायेची
काय लॉटरी बिटरी लागली की काय तुझ्या सिया ताईला?
नाही रे, फिल्मचा ऍडव्हान्स मिळाला. तुला सांगते की मी पहिल्यांदा एवढे पैसे पाहिले. मी फक्त बेशुद्ध व्हायची बाकी राहिले होते बघ.
बाप रे, इतका पैसा! हे बघ, ही लाईन धोकादायक आहे, काळजी घ्या. नाही म्हणजे नाहीतर फार उशीर व्हायचा.
तुला काय म्हणायचंय? हे बघ, माझ्या ताईविषयी मी असं भलतं सलतं ऐकून घेणार नाही हं.
Relax relax Sayali, don't misunderstand. Tu educated आहेस, काही महिन्यांनी ग्रॅज्युएट होणार आहेस. तुला सांगणं काही बरं नाही, पण काय आहे ना, पैसा ही अशी वस्तू आहे जी भल्या भल्यांना वेडं करते, नको त्या मार्गावर नेते.
तू हे असं भलतं सलतं बोलून आहे ना माझ्या पार्टीचा मूड नको घालवूस.
Okay, relax relax, sorry. Let's enjoy your tai's return. Cheers.
Cheers.
दीदी, आपण एसी बसवूयात का?
हम्म एसी बिल किती येईल माहिती आहे?
येऊ देत ग, आता काय घाबरायचंय बिलाला, मी देईन ना.
असं असेल ना तर तुझ्या बेडरूमला लावून घे. हम्म?
का नकोच मग, जर लावायचं ना तर मग सगळ्यांच्या बेडरूममध्ये.
<laughs>
येऊ का घरात?
अरे सावंत साहेब नमस्कार, या बसा बसा.
नमस्कार.
आम्ही खरं तर आता थोड्या वेळाने तुमच्याकडेच येणार होतो.
हम्म. या यांना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय.
हो, हीच माझी बहीण सिया.
काय म्हणजे ही परत आली? कधी?
काल रात्री.
अहो मग आम्हाला फोन करून सांगायचं नाही का?
नाही, आम्ही ॲक्च्युली आता तुम तुमच्याकडेच येणार होतो सांगायला.
चला बरं झालं. ती मुलगी कोण?
तिनेच माझी पर्स चोरली. ॲक्च्युली मी ट्रेननी गोरेगावला निघाले होते. माझा जरासा डोळा लागला आणि तिने माझ्या हातातनं माझी पर्स काढून घेतली. मला जाग आली आणि ती तेवढ्यात निघूनही गेली होती. मी चोर चोर म्हणून ओरडली, पण तेवढ्यात ट्रेन चालू झाली आणि मला उतरताच नाही आलं. शेवटी मी गोरेगावला उतरून तशीच डायरेक्टरच्या घरी चालत गेले.
म्हणजे असा प्रकार आहे तर. तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन तुमची पर्स घेऊन जा. तुम्ही त्या पांडेला भेटला होता काय?
हो, मी भेटले होते.
पण तो तर म्हणाला की तो तुम्हाला ओळखत सुद्धा नाही.
तो असं का म्हणाला मला माहीत नाही. हां, पण त्या दिवशी मी त्याला भेटले हे खरं.
मग काय झालं?
एका फिल्मसाठी साईन केलंय मला.
गुड. मग तीन दिवस तुम्ही कुठे होता?
मी माझ्या मैत्रिणीच्या घरी होते.
माझा राग ओसरला आणि मला माझ्या बहिणींची खूप आठवण यायला लागली, म्हणून मी लगेच घरी निघून आले.
असं वागत जाऊ नका. तुमच्यामुळे किती त्रास झाला माहिती आहे तुमच्या बहिणींना आणि आम्हाला सुद्धा.
सॉरी सर, मी पुन्हा असं कधीच वागणार नाही.
Now that's like a good girl. बरं, येतो मी.
Thank you sir.
वाह, म्हणजे ती तिकडे मजेत होती आणि तुम्ही इथे तिची काळजी करत होतात. तू तिला झापलंस की नाही चांगलं?
नाही, आता मी तिला कधीच काहीच बोलणार नाही.
दीदी, अगं काय झालं?
ड्रॉवरमध्ये पैसे नाहीयेत.
काय?
हो सायली, तुला कसला गंभीर आजार आहे का ग?
नाही ग दीदी, अगं छे, मला कुठे काय झालंय?